एखादं काम झाल्यानंतर आनंद निधी गोळा करणे, म्हणजे दहा देतील, वीस देतील, पन्नास देतील, ते त्या त्यांच्या शाखेपुरतं ती मर्यादा ठेवतात. कुठंतरी चकोली पार्टी करा, ही करा, अशा माध्यमातून त्यांनी गाव बांधलं. गावामध्ये गावाचा नकाशा, तलाठी तिथं बोलवणं, ह्या सिस्टीम ज्यावेळी रन होत आहेत त्यावेळी माणसं संघटनेला जॉईन होत आहेत का तर होत आहेत. आणि मग आम्ही त्यांना फक्त काय करतो संघटनेच्या पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली की त्यांना जे करतील ते फक्त योग्य करा, कोणाच्या तक्रारी येऊन देऊ नका. मग प्रत्येक गावात एक जर आपल्या संघटनेचा नेता तयार झाला तर आपला प्रश्न ऑटोमॅटिकच तो निवेदन देतोय, सगळ्या गोष्टी करतोय आणि संघटनेचं त्याच्यामध्ये नाव मोठं करतोय. मीच नेता असं जर भूमिका जर ठेवली तर प्रत्येक वेळी तुम्हाला प्रत्येक कार्यकर्त्यासाठी तुम्हाला तिथं जायची वेळ, पण प्रत्येक गावात आपला एक नेता तयार झाला पाहिजे आणि त्यानं त्या गावाची जबाबदारी घेतली पाहिजे, त्याच्या आजूबाजूच्या चार गावाची जबाबदारी घेतली तर संघटना ऑटोमॅटिक मोठी होणार आहे. आणि हे करण्यासाठी आपल्याला काम करावं लागेल. मग त्यासाठी चार पाऊल आपल्याला एखाद्या माणसाला जरी प्रमुख कार्यकर्त्याला मागे यायला लागलं तरी मागे यायला काही कमीपणा समजू नये, म्हणजे ते संघटनेच्या वाढीसाठी आपल्याला काम करायचं आहे ही भावना घेऊन ज्यावेळी आपण काम करणार आहे. आता मी साहेब एक व्यापारी माणूस आहे, म्हणजे माझी पार्श्वभूमी सांगतो, आणि शेतकरी पण आहे. माझा आठ दहा कोटीचा टर्नओव्हर आहे. मी बटाट्याच्या बियाण्यामध्ये काम करतो, कांदा खरेदीमध्ये काम करतो, बऱ्याच व्यवसायामध्ये काम करत असतो. पण संघटनेनं ज्यावेळी मला पाठ म्हणजे ताकद दिलेला शरद आणि पाठीमागं असणारा एक व्यापारी शरद ह्याच्यामध्ये फार मोठं तफावत आहे. आज जो मा म्हणजे पैसे पैसा असला म्हणजे मान सन्मान मिळतो किंवा पैसा सगळं काम करतो असं पण नाही. त्यासाठी संघटन पाहिजे. आणि संघटन का तर गेल्या दोन वर्षापूर्वी साहेब माझ्यावर दीड कोटी रुपये लोन होतं, म्हणजे मला सांगाय काय लाज वाटत नाही, आणि पाक जप्तीची प्रोसेस झाली. पण संघटनेच्या माध्यमातून ते थांबवून त्या प्रश्नाला मार्गी लावून त्याला एक संघटनेने आमच्या खटाव तालुक्यात सगळी माणसं म्हणजे आता जे आहेत त्यांना सगळ्याला माहित आहे की त्याला मला मला पाठबळ देऊन त्यातून मोकळं केलं. मी कशासाठी संघटनेसाठी चार पावलं मागं सरू नये ही भावना ज्यावेळी प्रत्येक कार्यकर्त्यात तयार झाली पाहिजे आणि तर संघटना आपली मोहर जाणार आहे. आणि मग आम्ही खटाव तालुक्यामध्ये आम्ही जे पाच सहा जण म्हणजे प्रमुख कार कार्यकर्ते काम करतो, पहिल्यांदा
आपण फार छोटे आहे, उगाच विनाकारण आपण आपल्याला मोठं म्हणू नका. ज्यावेळी लोकांना वाटत का नाही त्यावेळी लोक मनानं मोठं म्हणते. जिथं जिथं आम्ही जात नाही, नको म्हणलं का नाही तर तिथं म्हणते तुम्ही व्हा की पुढं. ही कधी म्हणतात लोक, ज्यावेळी तुम्ही दुसऱ्याला मान सन्मान देता, तुम्ही दुसऱ्याचा रिस्पेक्ट केला तर तुम्ही जर एकमेकाला जर बा तुम्ही आपली म्हणजे हे परिवार आहे. तुम्ही खरं कसं आहे, संघटना तुम्हाला कळलीच नाही. जी जे संघटन असल्याशिवाय काहीच उपयोग नाही. साहेबांनी जी व्यथा व्यक्त केली का नाही जगदाळे, कारण जो त्यांनी जे जे काय पाऊल उचललं कधीच चुकलं नाही. तुमचा हेतू वाईट नाही, तुम्ही सगळी मंडळी आहे का नाही. खरं तर आज हिथं येणारी संख्याच नाही, आज सगळी मुरझाड झाली आहे. प्रत्येकाला कुणाच तरी पाय चाटायचे आणि तिथं आपली काहीतरी वतनदारी चालवायची. तुम्ही अगदी बहादूर आहे आणि तुम्ही समजूच ना, आपल्याला लय माणसं लागत नाही ती. आजपर्यंत संघटनेनं असं काय नाही, शिवाजी महाराजांचंच आपलं काम असतं की लाखानं करोडोनं माणसं ती कधीच काय बदल घडवू शकत नाही. आज तुम्ही त्या छातीवर बिला लावताय म्हणून तुम्हाला किंमत आहे. तुम्ही बिला काढून जावा, लग्नात सुद्धा तुम्हाला कोण नमस्कार करणार.
ही तुम्हाला प्रत्येकाला वाटलं पाहिजे. काय अगदी आता आम्ही आधी म्हणजे काही सुखान आलो नाही, आमची कामं धंदा तुम्हाला माहिती, पण तरी सुद्धा काय आलं की आपलं पाठबळ दिसावं. आणि साहेबांना उगाच वारंवार बारक्या बारक्या प्रश्नात म्हणून की बाबा साहेब असं साहेब रडूच नका, कारण रडण्यापेक्षा आपण त्यांना धीर देणं गरजेचं आहे. एवढं मोठं उभं करून ज्यांनी ज्यांनी फायदे घेतले ते आज लाथा मारून पळून चालले. जे आहे ना छोटं घर असू द्या पण मजबूत करा, काही फरक पडत नाही. आणि काय एखादा सत्ताबद्दल नाही घडवून काय फरक पडतोय? जिल्हा परिषद होणे पंचायत समितीने मोठं काय दिवं लावलं ते लोकांनी. तुम्हाला मान फार मोठा आहे. आज इतके भांडवळ झाले ती सगळीकडे, आज गावागावात दहा दहा पक्ष झाले, कोण काळकुत्रे चालले, पण तुम्ही जर थव्यानं चार जण, आज आम्ही साहेब एखादा शिक्षकाचा शिव सेवानिवृत्तीचा कार्यक्रम सात आठ जण गेलो, असणारे जे पाचशे आहेत त्यापेक्षा हे दहा पिल्लं ते उजवं दिसते. ह्याच्यापेक्षा मान सन्मान काय पाहिजे? आज तुमच्या घरामध्ये तुमची जी ओळख आहे, आज गावातले सरपंच माझे माझे ढेबर झाले चेअरमन, क्षमता संपन्न त्यांची इतकी बावकी मोठी झाली. काय तुम्हाला एवढं मिळते, तुम्ही फार काय करू नका, करताय ते चांगलं आहे. व्यथा न मांडता ह्या बाबतीत कसा दिवा लागेल असं काही नाही, उद्याच्या उद्या देश पेटवायचा, पण किमान आपला समूहाला आज जो फायदा होईल ते माझ्या काय शंभर टनाला होईल, दोनशे टनाला घेऊ, आपलाच फायदा समजा ना. आज इथं आलेली मंडळी बरीचशी ऊसवाले आहेत, हेच फायदा आहे, दुसरं काय मिळणार आहे साहेबांच्या? हा, जिथं कुठं काय अडचण आली तिथं एखादा चुकीचा करत असाल तेव्हा साहेबांचा शब्द आम्ही भाव वापरतो तसा वापरा. कधी आमची आहे का राजभाऊ, कधी तरी तक्रार आहे का? कधी आम्ही म्हणतो का की आम्हाला बोलवलं नाही, आता आले आलेच देवळांमध्ये माईक मी आम्हाला कोणालाही एकाला मिळाला तरी बाज आहे.